त्या अं, रुपालीताई चाकणकर आहेत. ताई, काय सांगाल, कसं आज वाटलं मैदान, कसं वाटलं आजचं?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका अध्यक्ष प्रशांतजी भाडाळे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी भव्य अशी Ajitdada kesari दोन हजार पंचवीस बैलगाडा शर्यत आयोजित केली. यामध्ये जवळजवळ दोनशे एकाहत्तर बैलगाडा मालकांनी सहभाग नोंदवला.
हां.
पुणे शहर, पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड आणि या पंचक्रोशीतल्या आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या बैलगाडा चालकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. आपण पाहिली अतिशय भव्य स्वरूपातली बैलगाडा शर्यत आज अतिशय व्यवस्थितरित्या कोणत्याही स्पर्धेला गालबोट न लागता परीक्षकांनी जो निर्णय दिला तो निर्णय बैलगाडा प्रेमींनी मान्य करत हा आनंदोत्सव साजरा केला.
बरोबर. हां.
खरं तर साडेचारशे वर्षापासूनची परंपरा असलेली ही बैलगाडा शर्यत आणि महाराष्ट्राच्या काळ्या मातीतला हा उत्सव खऱ्या अर्थानं साजरा करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन प्रशांतजी भाडाळे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
बरोबर. हम्म. नक्की.
यामध्ये उत्तम असं नामवंत बैलगाडा चालक आणि मालकांनी सहभाग नोंदवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खऱ्या अर्थानं हा आनंद उत्सव यासाठी होता. प्रशांतजी भाडाळे व त्यांच्या हवेली तालुक्याचा आदरणीय अजितदादांवरती जास्त प्रेम आहे. कार्यकर्ता म्हणून नेत्यावरती प्रेम करणारा हा कार्यकर्ता आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेलं अपार असं यश, या यशाचं साजरीकरण या माध्यमातून व्हावं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची परंपरा जोपासली जावी यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
हम्म. बरोबर.
अतिशय उत्तम अशी आनंदात शिस्तीत ही स्पर्धा पार पडली.
बरोबर.
त्याबद्दल मी प्रशांतजी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून
त्यांच्या अडचणी
मनापासून कौतुक करते. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सातत्याने महाराष्ट्रातले उत्सव सण यांच्या पाठीमागे उभा राहत शेतकरी, कष्टकरी, काबाड कर काबाड कष्ट करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभाच आहे, युवकांच्या, महिलांच्या.
हम्म. बरोबर.
त्याचबरोबर या निमित्तानं मला आपल्याला आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, बैलगाडा मालक चालक संघटना ज्या ठिकाणी असतील किंवा त्यांच्या कोणत्याही अडचणी असतील त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील.
बरोबर. नक्कीच. आणि बंदीनंतर बैलगाडी स्पर्धा सुरू झाली आणि खूप तरुणांचा एक प्रतिसाद मिळतोय. काय सांगाल तरुणांना, काय सांगाल या स्पर्धेला?
शेवटी कोणतीही स्पर्धा ही स्पर्धा असती, स्पर्धेमध्ये सहभाग घेतला तर आपण खिलाडी वृत्तीने उतरावं हा त्या पाठीमागचा उद्देश असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर हार जीत होतच असते, त्याच्याशिवाय स्पर्धा पार पडत नाही.
बरोबर.
हरलो म्हणून निराश न होता आणि जिंकलो म्हणून त्याचा उन्माद न करता या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं एका स्पर्धेच्या दृष्टिकोनातून खेळाडू वृत्तीने पाहून खऱ्या अर्थानं जो निकाल आपल्याला दिला गेला असेल तो मान्य करावा.
हम्म. बरोबर.
शेवटी आयुष्याची स्पर्धा सुद्धा अशीच असती, चढ उतारांबरोबर यश अपयशासारखीच ही स्पर्धा असती. म्हणून मला युवकांना आवर्जून सांगायचंय, आयुष्याचे सुद्धा चढ उतार, सुख दुःख, यश अपयश अशाच पद्धतीने असतात, त्याचा स्वीकार करून यामध्ये सहभागी व्हावं.
बरोबर. हा. आणि आपल्याला बैलगाडा शर्यत पाहायला आवडते का आत्ता आवडायला लागलेलं, म्हणजे काय सांगाल?
आम्ही शेतकरी कुटुंबातून आलेली माणसं आहोत, ग्रामीण भागामधून आलेलो लोक आहोत, त्याच्यामुळे हे आमच्या रक्तामधला आहे, हा आमचा मातीचा गुण आहे.
हा. बरोबर.
आवडायला लागलो किंवा नाही लागला हा विषयच येत नाही, कारण की आमच्या रक्तातच शेतकरी आणि काळ्या मातीच्या आईची सेवा आहे. त्याच्यामुळे हा आमचा पारंपरिक असा खेळ आणि उत्सव आहे.
बरोबर.